सगळ्यात व्हायरल जाणारा व्हिडिओ म्हणजे कांद्याचा रस. खरंच कांद्याचा रस आपल्या केसांसाठी इतका इफेक्टिव्ह आहे का की ज्याच्यामुळं आपली केस गळती थांबते किंवा केसांचं पांढरं होणं आहे ते नव्यानं आपले केस काळे होतात किंवा टकलावरती नव्याने केस येतात का? या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देखील हवी असतील ना, तर याच प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आपल्या मनामध्ये प्रश्न येतो ते म्हणजे केस गळती थांबते का? तर कांद्याच्या रसामध्ये काय असतं ना, मध्ये सल्फर असतं आणि हे सल्फर काय करतं तर कोलॅजिनची निर्मिती करतं. मग हे कोलॅजिन आहे ते आपल्या केसांच्या ज्या फॉलिकल्स असतात त्यांना मजबूत करण्याचं काम करतं आणि जर आपले फॉलिकल्स आहेत ते मजबूत झाले तर आपली केस गळती आहे ती थांबणार नाही. त्याच्या मागचं फक्त एकमेव कारण आहे ते म्हणजे कांद्याच्या रसामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात सल्फर असतं आणि हे सल्फर कोलॅजिनची निर्मिती करतं आणि कोलॅजिन हे आपल्या केसांना मजबूत करण्याचं काम करतं, म्हणूनच आपली केस गळती आहे ती थांबते. आता दुसरा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो ते म्हणजे पांढरे झालेले केस नव्याने काळे होतात का, किंवा आपले पांढरे झालेले केस आहेत ते काळे होतात. तर कांद्यामध्ये कॉटलेस नावाचे अँटीऑक्सिडंट कंपाऊंड असतं आणि हे काय करतं तर आपल्या केसांमध्ये जर हायड्रोजन पेरॉक्साईड मोठ्या प्रमाणात वाढला असेल तर ते हायड्रोजन पेरॉक्साईड कमी करण्याचं काम करतं. तुम्हाला माहिती आहे की हायड्रोजन पेरॉक्साईड जर जास्त मोठ्या प्रमाणात आपल्या स्कॅल्पमध्ये वाढलं तर तुमचे केस पांढरे होतात. फक्त या कारणामुळे तुमचे केस पांढरे झाले असतील, तुमच्या केसांमध्ये किंवा स्कॅल्पमध्ये मोठ्या प्रमाणात हायड्रोजन पेरॉक्साईड वाढलं असेल तर ते कमी करण्याचं काम करतं आणि त्याच्यामुळे आपले केस आहेत ते नव्याने येताना ते काळे येतात. आता तिसरा फायदा आहे ते म्हणजे आपली स्कॅल्प जर कोरडी झाली असेल आणि स्कॅल्प कोरडी झाल्यामुळं आपले केस आहेत ते एकदम पातळ आणि कोरडे दिसतात, तर त्यांना मॉइश्चराईज करण्याचं काम आहे तो कांदा करतो. कारण कांद्यामध्ये असे काही पोषक घटक असतात जे आपल्या स्कॅल्पला मॉइश्चराईज करण्याचं, म्हणजे जर तुमच्या स्कॅल्पमध्ये कोंडा झाला असेल, डॅन्ड्रफ झाला असेल तर त्या डॅन्ड्रफला कमी करण्याचं काम आहे तो कांदा करतो. कारण कांद्यामध्ये अँटी फंगल आणि अँटी मायक्रोबियल असे घटक असतात आणि हे काय करतात, तुमच्या केसांमध्ये जर फंगल इन्फेक्शन झालं असेल, तुमच्या केसांमध्ये जर बॅक्टेरिया वाढला असेल, बॅक्टेरियामुळे तुमच्या केसांमध्ये कोंडा झाला असेल तर तो बॅक्टेरिया कमी करण्याचं काम करतं आणि बॅक्टेरिया कमी झाल्यामुळे आपल्या केसांना जो ऑक्सिजन आहे ती ऑक्सिजन लेवल वाढते, कोलेजनचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे आपले केस आहेत ते रूट्सपासून मजबूत होतात, त्याच्यामुळे आपली केस गळती आहे. त्यात महत्त्वाचा पाचवा, जर तुमच्या स्कॅल्पची खूप खाज होत असेल, खाज कशामुळे होते तर बॅक्टेरिया आपल्या केसांमध्ये वाढतो आणि हा बॅक्टेरियाला खतम करण्याचं काम, संपवण्याचं काम आहे तो हा कांदा करतो. जर तुमच्या स्कॅल्पची खूप सगळी खाज होत असेल आणि खाजवल्यामुळे देखील आपले रूट्स आहेत ते कमकुवत होतात आणि त्याच्यामुळे आपली केस गळती आहे ते होते.
या रूट्सना मजबूत करण्याचं काम आणि जर तुमच्या केसांची खाज होत असेल तर ती खाज कमी करण्याचं काम आहे तो हा कांदा करतो आणि त्याच्यामुळेच आपली केस गळती. आता दुसरा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो ते म्हणजे खरंच आपले केस वाढतात का, आणि केस वाढण्यासाठी किंवा ज्या भागामध्ये आपल्याला केस नाही त्या भागामध्ये नव्यानं केस येण्यासाठी किती दिवस कांद्याचा रस लावावा किंवा किती दिवसानंतर आपल्या आपल्याला हा फरक दिसायला लागेल. जर तुमच्या डोक्यावरती एक प्रकारचा पॅच पडला असेल तर तिथे तुम्हाला कांद्याचा रस दिवसातून दोन वेळा लावणं गरजेचं आहे आणि हा रिझल्ट आहे तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळा रिझल्ट मिळेल. एखाद्या व्यक्तीला दोन आठवड्यामध्येच फरक दिसायला सुरुवात होईल, काही व्यक्तींना चार आठवडे लागतील तर काही व्यक्तींना सहा आठवडे लागतील, म्हणजे वेगवेगळा तुम्हाला वेळ लागू शकतो. पण दिवसातून तुम्हाला दोन वेळेला हा कांद्याचा रस तुमच्या केसांना लावणं गरजेचं आहे. आता ज्यांच्या केसांमध्ये फक्त फंगल इन्फेक्शन आहे, बॅक्टेरिया आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या केसांची जर खाज सुटत असेल त्यावेळेला ज्या वेळेला तुम्ही केस धुता, म्हणजे जर महिला असतील तर त्या आठवड्यातून दोन वेळा किंवा तीन वेळाच आपले केस धुतात, त्यावेळेला काय करायचं आहे, कांद्याच्या रसांमध्ये तुम्हाला एरंडेल तेल मिक्स करायचं आहे आणि ते तुम्हाला स्कॅल्पवरती लावायचं आहे आणि स्कॅल्पवरती लावल्यानंतर थोडासा हळूवार तुम्हाला मसाज करायचा आहे, ज्याच्यामुळे तुमच्या केसांमधलं जे फंगल इन्फेक्शन आहे ते फंगल इन्फेक्शन पूर्णपणे निघून जाईल आणि तुमच्या केसांना ऑक्सिजन मिळेल, कोलेजन वाढेल आणि त्याच्यामुळे केस गळती आहे ती पूर्णपणे थांबेल. आता कांद्याचा रस कधी काम करणार नाही किंवा कोणत्या व्यक्तींना आहे तो याचा फायदा मिळणार नाही, तर बऱ्याच वेळेला आपल्या शरीरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता असते, म्हणजे महिला असतील तर त्यांच्यामध्ये आयर्नची कमतरता असेल किंवा प्रेग्नेन्सीमध्ये देखील आपले केस गळती होते, हार्मोन्स इनबॅलन्स झाला असेल तरी देखील आपली केस गळती होते किंवा अनुवंशिक देखील कारण असतं की ज्याच्यामुळे आपले केस गळती होतात. जर या कारणांमुळे तुमची केस गळती होत असेल तर तुमची केस वरती फक्त कांदा लावून काहीच उपयोग होणार नाही, कारण कांदा हे फक्त आपण स्कॅल्पला लावत आहे. त्यामुळे जर स्कॅल्प रिलेटेड तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तरच तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि जर तुम्हाला तुमच्या शरीरामधून कोणत्याही गोष्टीची कमतरता असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काही गोष्टी खाणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये आयर्नची कमतरता असेल तर तसा तुम्ही आहार घेणं जास्त गरजेचं आहे. हार्मोन्स इनबॅलन्स झाला असेल तर तो व्यायाम, योगा किंवा काही चिया सीड्स या सीड्स खाऊन देखील तुम्ही तुमचा हार्मोन्स आहे तो बॅलन्स करू शकता. अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुमच्या टकलावरती देखील केस येतील, जिथे पॅच पडलेला आहे तिथे देखील केस यायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.